नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकऱ्यांनी सांगितला गोड आणि जास्त उत्पादन देणारा रेड लेडी सातशे शहाऐंशी पपईचे रहस्य.
नमस्कार, महाराष्ट्रातील सर्व पपई उत्पादक शेतकरी बंधूंनो नमस्कार. तर आज आपण नंदुरबार तालुका, जिल्हा नंदुरबार, गाव लहान शादा येथील प्रगतशील पपई उत्पादक शेतकरी मिस्टर लक्ष्मणबाई यांच्या शेतावरती आलेलो आहोत. त्याचबरोबर याच गावातील भगवानबाई आणि सर्व त्यांचे सहकारी हे सर्व पपई उत्पादक शेतकरी असून या गावामध्ये पपई आणि केळी हे महत्त्वाचं नगदी पीक आहे. आणि आज आपण लक्ष्मणबाई आणि भगवानबाई यांच्या प्लॉटवरती न्यू सातशे शहाऐंशी रेड लेडी या प प्लॉटवरती पीक पाहणी व चर्चासत्राचं आयोजन केलेलं आहे. त्या ठिकाणी आपण या ठिकाणी जमा झालेलो आहोत. तर या ठिकाणी इथले साई कृषी सेवा केंद्राचे मिस्टर राकेश सर आणि सर्व या गावातील सर्व प्रगतशील शेतकरी उत्पादक तर आपण या ठिकाणी आहोत. तर माझ्यासोबत कोमिस बायोटेकचे मिस्टर सचिन शिंदे सर हे ते ते पण या ठिकाणी आहेत. तर आपण ह्यांच्या जी प्लॉटची यशोगाथा आहे ते ऐकून घेऊया. तर सर नमस्कार. तर आपल्या प्लॉटची सर लागवड कधी झालेली आहे आणि किती एकरचे, किती प्लॉटचे, किती रोपांची लागवड आहे?
अठरा एकोणीस एप्रिलला झालेली आहे लाग.
ओके, अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोपे रोपांची लागवड झालेली आहे. रोपांची संख्या किती आहे?
पाच हजार.
पाच हजार. आणि तोडा किती दिवसाचा पहिला तोडा मिळालेला आहे तुम्हाला?
पहिला तोडा अ, एक अ, म्हणजे पहिला तोडा झाला तो सात अ, याला झाला डिसेंबरला, अ, सात नोव्हेंबरला.
बरं, ओके, सात नोव्हेंबरला.
हां, तेव्हा अकरा टनने काही पॉईंट निघाले होते.
ओके, तर पहिला तुम्हाला तोडा अकरा टन निघालेला आहे आणि त्याला बाजारभाव किती मिळालेला आहे?
पंधरा रुपये.
पंधरा रुपये. ओके, आणि त्याची रक्कम किती झाली साधारणतः पहिल्या तोड्याची?
त्या अकरा म्हणजे दीड लाख, दीड लाखच्या वरती
दीड लाख रुपयाचा, दीड लाखाच्या वरती रक्कम झालेली आहे. दुसरा तोडा तुम्हाला किती टनाचा मिळालेला आहे?
दुसरा तोडा अठ्ठावीस पॉईंट सातशे काही असं निघाला.
ओके, म्हणजे साधारणतः दुसरा तोडासुद्धा अठ्ठावीस टनाचा मिळालेला आहे आणि त्याला बाजारभाव काय मिळालेला आहे?
तेरा रुपये पन्नास पैसे बिनखर्च.
तेरा रुपये पन्नास पैसे जाग्यावरती बिगर खर्ची, त्याच्यामध्ये तुमचं कुठलाही नाही, फक्त वजन करून द्यायचं.
हां हां.
ओके, आता तिसरा तोडा तुमचा तयार आहे. तर तुम्हाला काय अपेक्षा वाटते की किती टन माल मिळायला पाहिजे या वर्षात?
आम्हाला दोन वर्षापूर्वी इथूनच म्हणजे चाळीस त्रेचाळीस निघाला, तर यावर्षी पन्नासच्या वर निघायला पाहिजे किंवा चाळीस पंचेचाळीस टनाचा निघायला पाहिजे एकरी असा अंदाज.
Okay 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 ओके. तर शेतकरी बंधूंनो पहा, यांचं म्हणणं आहे की गेल्या वर्षी चाळीस टन यांनी पर एकरी उत्पादन पपईचं घेतलेलं आहे रेड लेडी सातशे शहाऐंशीचं. तर ह्या वर्षी त्यांच्या उत्पन्नामध्ये जवळपास पन्नास टन पंचावन्न टन जरी पकडलं तर दहा ते पंधरा टन हे पर एकरी त्यांच्या उत्पन्नात वाढ झालेली आहे. आणि त्यासाठी ही जी आहे दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाचं जी आहे, तर यांनी त्यांनी सर्वात जमिनीचं आरोग्य की जमिनीच्या आरोग्याकडे त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने लक्ष दिलेलं आहे. ऑर्गॅनिक शेणखताचा वापर केलेला आहे, त्याचबरोबर काही जैविक खतांचा सुद्धा वापर केलेला आहे, जसं की कोमिस बायोटेक वगैरे, त्यांचे पण त्यांनी काही चांगले प्रॉडक्ट यूज केलेले आहेत. त्याचबरोबर भगवानभाई सर नमस्कार.
नमस्कार.
तर आपला काय अनुभव आहे red lady सातशे शहाऐंशीच्या संदर्भात?
red lady सातशे शहाऐंशी मी या वर्षी लावला आहे, मागेही लावत होतो.
ओके,
अं, दोन वर्षापूर्वी माझी चाळीस टन एकरी उत्पादन होतं.
चाळीस टन. ओके, आणि ह्या वर्षी पण तुमचा प्लॉट एक कटिंग झालेला आहे.
यावर्षी अपेक्षा आहे जेवढं बसेल.
हां,
अं, माझी लावणी बावीस एप्रिलची आहे.
ओके,
बावीस दोन प्लॉट आहे, एक दहा मेच्या आणि दुसरा आहे तो बावीस एप्रिल.
बावीस एप्रिलचा, बावीस एप्रिल दोन प्लॉट आहेत तुमच्याकडे.
हो, त्याची पहिली तोडणी झाली अं, चोवीस टनची.
हां, चोवीस टनाची झालेला आहे.
हां, त्याच्या एक आधी झाली होती दोन टनची.
बाजारभाव काय मिळालेला? ओके, हां, ओके. त्याच्या अगोदर दोन टनाची झाली, नंतर चोवीस टनाची झाली. तर बाजारभाव काय मिळालेला साधारणतः?
चोवीस. बाजारभाव अं, पण अं, पहिल्या याला पंधरा रुपये भेटला होता, आता साडेतेरा भेटले.
हां, साडेतेरा भेटला आहे. तर ओव्हरऑल जर बघितलं, जर गेल्या पा दहा वर्षाचं जर बघितलं तर पपईचे रेट ही या भागामध्ये साधारणतः डिसेंबर चालू झाला की कमी व्हायला लागतात आणि अगदी चार पाच तीन रुपयावरती पण मी बाजारभाव पाहिलेले आहेत. पण ह्या वर्षी जर परिस्थिती बघितली, आज सुद्धा तुमचे दहा प्लस बारा तेरा चौदा अगदी तीस रुपयापर्यंत होते, पण आज रोजी सुद्धा दहा रुपये पर किलोच्या वरती रेट आहेत. तर ह्या वर्षी पपई पिकाची सातशे शहाऐंशी या प्लॉटची जर परिस्थिती बघितली या भागामध्ये तर ह्या वर्षी निश्चितच समाधानकारक जे रिझल्ट आहे, जे परिणाम आहे ते शेतकऱ्याला चांगलं उत्पादन मिळते. ही सर्वात जमेची बाजू शेतकऱ्याच्या दृष्टीने आहे. त्याचबरोबर बाजारभाव सुद्धा खूप चांगला आहे. तर आज आपण या ठिकाणी जे प्रो प्रोग्राम चर्चासत्राचं आयोजन, फील्ड विजिटचं जे अरे अरेंजमेंट केलेली आहे, तर आपण हे सगळं पाहून शहादा येथील धर्मगुरू शा धर्मशाळा जी आहे तिथं आपण सर्व मार्गदर्शन डिटेल करणार आहोत. तर तुम्ही या थोडंसं आतमधलं सुद्धा तुम्ही पाहू शकताय पूर्ण प्लॉट. आणि हा प्लॉट जवळपास सहा हजार पाचशे रोपांचा आहे ना, पाच हजार रोपांचा हा मोठा प्लॉट आहे सर.
नाही, पाच हजार.
खूप म्हणजे अशा पद्धतीने करू शकताय तुम्ही, तुम्ही पाहू शकता. हे बघा सर, इथलं जर तुम्ही तुम्ही पाहू शकताय सर, आज त्यांचं कुठलंही झाड खाली नाही आहे. बघा हे हार्मा प्रोडक्ट, हे जर बघितलं उभयलिंगी फळ, ह्याच्यावरती सुद्धा फळाचं सेटिंग चांगलं आहे आणि अगदी जमिनीच्या ह्याच्यापासून एक फुटापासून आहे. हे बघितलं, फळाला साईज आहे, चमक आहे, ग्लेजिंग आहे, वरची सेंडा आणखीन चालू आहे, ग्रीनरी आहे, हे तुम्ही पाहू शकताय. इथं जर बघितलं रूट झोन, हे बघा त्यांनी डबल लॅटरल केलेली आहे आणि त्यांनी शेणखताचा आणि ऑर्गॅनिक कार्बनचा खूप चांगल्या पद्धतीनं वापर केल्यामुळं खूप चांगल्या पद्धतीचा जमिनीचं आरोग्य आणि हे या पद्धतीचं आहे, हे तुम्ही बघू शकताय. आणि तुम्ही कुठं जरी बघितलं तर सर्व झाडं एकसारखी आहेत, असं कुठेही एका झाडाला फळ आहे दुसऱ्या झाडाला फळ नाही असं नाही आहे. हा सगळा हा प्लॉट जो आहे सगळा एकसारख्या आकाराचा आहे, सर्व फळं एकसारख्या आकाराची वजनाची आहेत आणि व्हायरस बिलकुल नाही, ग्रीनरी एकदम टिकून आहे. आज फळं सर्व पूर्ण झाकून आहेत, त्यामुळे मार्केटचा दिल्लीचा जो व्यापारी आहे तर ह्या व्हरायटीला किंवा ह्या वाहनाला लक्ष्मणबाईच्या फळांना बा बाकी मार्केटमध्ये बाकीच्या तुलनेमध्ये ह्या व्हरायटीला जास्त बाजारभाव मिळतोय, हे तुम्ही पाहू शकताय. आज त्यांच्या दोन तोड्यामध्ये झालेला खर्च निघून जवळपास अडीच लाख रुपये आज रोजी त्यांच्याकडे शिल्लक राहत आहेत खर्च वजा जाता, आणि आणखीन माल तसाच शिल्लक आहे, खूप आहे. म्हणजे पर प्लांट तुम्हाला ना साठ सत्तर किलो उत्पादन द्यायची क्षमता आज सगळी फळं तयार आहेत. दुसरी गोष्ट, वरती पण फळं सेट होत आहेत, हे पहा. पण त्या त्याला जी सगळी मेहनत आहे, त्यांची मेहनत, जमिनीचं आरोग्य त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी जमिनीच्या आरोग्याची खूप काळजी घेतलेली आहे, हे तुम्ही पाहू शकता असं. त्याचबरोबर इथले साई कृषी सेवा केंद्राचे राकेश सर आले आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
हां, काय तुमचं मत येतं सर पपई प्लॉटच्या संदर्भात या भागातील आणि लक्ष्मणच्या प्लॉटच्या संदर्भात थोडंसं?
पपईचा प्लॉट एकदम बेस्ट बेहतरीन चांगला बसलेला आहे.
हां, ओके,
सध्या आता जी रेग्युलर पपई आता सातशे शहाऐंशी तैवान जी आहे त्याच्यात अ, फळांच्या लागवड फार कमी आहे.
हां हां, बरं,
त्या हिशोबाने या व्हरायटीमध्ये आणि या प्लॉटमध्ये फळं एकदम चांगल्या पद्धतीने खालून तर वरतीपर्यंत लागलेले आहे.
हम्म.
त्यामुळे शेतकऱ्यांनी हे वाण लावायला काही बिनधास्त न घाबरता ही वाण लावायला काहीच प्रॉब्लेम नाही.
हम्म. ओके सर, नवीन सातशे शहाऐंशीमध्ये आपण थोडेसे चेंजेस करून हिचा रेजिस्टन्स खूप चांगल्या पद्धतीनं वाढवला आहे सर. त्यामुळे शेतकरी म्हणून हो, पहिल्यापेक्षा सातशे शहाऐंशीमध्ये आपण चेंजेस केलेत, बदल केलेले आहेत. तर त्याच्यामुळं व्हायरस रेजिस्टन्स, फळ द्यायची क्षमता हे सर्व आहे. फक्त तुम्हाला जमिनीच्या आरोग्याकडे खूप काळजीपूर्वक लक्ष द्यावं लागेल.
बरोबर,
हां, त्या व्हरायटीचं जेनेटिक जे पोटेन्शियल आहे उत्पादन द्यायचं, त्याच्यामध्ये खूपच कुठलं काही चेंज झालेलं नाही, उलट आणखीन ते डेव्हलपमेंट केलेले आहे, आणखीन ते टेक्नॉलॉजीमध्ये बदल केलेले आहेत. त्यामुळे सर्व शेतकरी बंधूंनी पपई लागवड करत असताना जमिनीच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि बदललं वातावरण ह्या सुद्धा गोष्टीचा आपल्याला भविष्यामध्ये विचार करावा लागेल.
विचार करावा लागेल. बरोबर.
ओके, thank you, धन्यवाद. नमस्कार.